हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Guts. गट्सच्या मराठीत एक अर्थ हिंमत, धैर्य, धाक, दृढ निश्चय, धाडस, धारिष्ट्य. दुसरा अर्थ आतडे, कोथळा, आंत्र, तात. गट्सचा तिसरा अर्थ विशेषतः जनावरांच्या पोटातील आणि पोटाभोवतालची इंद्रिये. आणि गट्सचा चौथा अर्थ अरुंद मार्ग किंवा पन्हळ होत आहे. गट्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a lot of guts. दुसरा वाक्य आहे, It takes guts to start a new business on your own. तिसरा वाक्य आहे, I have got a terrible pain in the guts. चौथा वाक्य आहे, I don't have the guts to say that to my boss.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.